शेतकरी बंधूंनो नमस्कार. हे आहे कापूस पीक आणि ह्या कापूस पिकामध्ये अमृत पॅटर्न ही पद्धत या ठिकाणी वापरलेली आहे आणि ह्या अमृत पॅटर्नचा फायदा शेतकऱ्याला खूप जबरदस्त होत आहे. मागील वर्षापासून आणि याही वर्षी हे अमृत पॅटर्न या शेतकऱ्यांनी इथे राबवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता आलेला माल, आलेले बोंड आणि हे झाड, हे आहे कॉटनचं झाड, पराठीचं झाड, जवळपास सात ते साडेसात फूट याची उंची आहे आणि फक्त उंचीच नाही तर त्याला मालेल आलेला माल हा मोजता मोजता आम्हीसुद्धा थकलेलो आहे. तर शेतकऱ्याचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. आज आपल्यासोबत गजानन भाऊ ठाकरे, राहणार आशेगाव, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती येथील शेतकरी आज आपल्यासोबत आहेत. तर गजानन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ही पॅटर्न, अमृत पॅटर्न इथे राबवली, किती वर्षापासून हे करता तुम्ही?
हो, ही मागच्या वर्षीपासून मी करून राहिलो आहे.
मागच्या वर्षीचा काय अनुभव तुमचा?
मागच्या वर्षी मला खूप रिझल्ट, चांगला रिझल्ट भेटला.
अच्छा,
माझ्या स्वतःच्या चुका भरपूर झाल्या होत्या, तरी पण मला निराश नाही केलं आणि मला चांगला उत्पन्न मिळालं.
हो, बरं. आणि मागच्या वर्षीचा तुमचा ॲव्हरेज काय होता?
मला तीस क्विंटल ॲव्हरेज झाला.
म्हणजे ह्या अमृत पॅटर्नमध्ये तीस क्विंटलचा ॲव्हरेज गजानन भाऊला मागच्या वर्षी लागलेला आहे आणि त्यांचा आत्मविश्वास त्याच वर्षी वाढला आणि याही वर्षी त्यांनी हा फॉर्म्युला इथे केलेला आहे. तर मला सांगा, ही पद्धत तुम्ही वापरत असताना ही जे अंतर आहे हे अंतर खूप जास्त आम्हाला वाटते. जसं आपण पारंपरिक शेतीमध्ये तीन बाय एक, चार बाय एक किंवा चार बाय दोन अशी पद्धत आपण कापसामध्ये नेहमी वापरत असतो, पण तुम्ही हे किती अंतर ठेवलेलं आहे याचं?
हे सात पाच एक असं हे अंतर आहे याचंवालं, जोडवळ पद्धतीच्या हिशोबाने.
म्हणजे जोडओळ पद्धतीच्या हिशोबानं हे पद्धत ठेवल्यामुळे किंवा हे अंतर ठेवल्यामुळे तुम्हाला याचा आता फायदा झाला असं वाटते?
हो हो.
आणि तुम्ही याच्या अगोदर जे पारंपरिक शेती करत होते तर त्यावेळेचा तुमचा कापसाचा ॲव्हरेज काय होता?
त्यावेळेस मला पंधरा वीस बी मी वीस बावीसपर्यंत तेव्हा त्यावेळेससुद्धा घेत होतो.
वीस बावीसपर्यंत घेत होते, पण तुमचं समाधान त्या वीस बावीसवर होत नव्हतं आणि तुम्ही अमृत पॅटर्न ही तुम्हाला लावा वाटली म्हणून मागच्या वर्षी तुम्ही हे हेच अंतर ठेवलं होतं की कमी होतं त्यावेळी?
हो हो. नव्हतं. हो हो. नाही, हेच अंतर ठेवलं होतं मी.
आणि याचं आता हे एवढं सारं त्याला पीक आलं, आता हे एवढे सारे त्याला बोंड आहे, म्हणजे याला माल खूप येणार आणि याचा ॲव्हरेजसुद्धा हा जास्त येणार. मागच्या वर्षी जसा तुम्ही तीस क्विंटलचा ॲव्हरेज घेतला तर ह्या वर्षी तुम्हाला काय ॲव्हरेज येईल असं वाटत आहे इथे?
पाणी जर समजा नसलं, निसर्गाची जर साथ असली तर ह्या वेळेस मागच्या वर्षीपेक्षा जास्त आवरेज येते असा माझा अंदाज आहे.
बरं. आणि आणि हे जे आहे हे आता बोंडाची जे संख्या पाहिली आपण तर आता हे बोंड किती असेल या झाडाला?
हो. ह्या तुम्ही तर मोजू नाही शकत असे बोंडा याला.
हो हो, म्हणजे शेवटपर्यंत तुमचं आता हे मे महिन्यापर्यंत नियोजन तुम्ही म्हणत आहे की मे महिन्यापर्यंत आपला हा कापूस निघत राहणार, तर याला जवळपास दोनशे ते अडीचशे बोंड मे महिन्यापर्यंत नक्की येईल शंभर टक्के.
हो, मे महिन्यापर्यंत. हो हो, नक्की येईल.
आणि याचं खर्च जो आहे तर हा खताचं नियोजन मग याला खतं कसे देता तुम्ही?
याचा पारंपरिक पद्धतीने जेवढा खर्च आहे तेवढाच खर्च याचावाला आहे. फक्त एक्स्ट्रा खर्च एकच डाव करावा लागते, बासा आणि तार. ते जर आपण पद्धती व्यवस्थित जर ठेवले तर ते तुम्हाला एकच वर्ष आहे त्याचा मला खर्च बाशाचा आणि ताराचा, नंतर मग खर्च नाही आहे.
याला खताचे डोस किती दिलेले आहेत म्हणजे आतापर्यंत?
सहा डोस दिलेले आहे आम्ही खताचे आतापर्यंत.
आता इथून पुढे किती होतील पुन्हा?
आता फार दोन डोस आणखी होतील, म्हणजे एक रब्बीचा आणि एक उन्हाळीचा.
अच्छा, म्हणजे सहा फडतड नियोजनासाठी खतामध्ये काय दिलं सुरुवातीमध्ये?
फडतर नियोजन. हो, दहा सव्वीस सव्वीस.
दहा सव्वीस सव्वीस.
हा,
आणि त्यानंतर युरिया वगैरे काही याच्यात वापरला आहे?
हो, दहा सव्वीस सव्वीस आहे. तीस चौथ्या खतामध्ये सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे आणि पाचव्या खतामध्ये डी पी आणि पोटॅश आहे आणि नंतर युरिया आहे.
फवारणीचं नियोजन पण असेल?
हो, फवारणीचं सुद्धा नियोजन आहे. साधे सिंपल मोनो ॲशाटाप आहे. कधी जर समजा लाल पिवळी पडली सो सोय आपली कॉटन तर सल्फर आहे, ते स्वस्त औषध आहे.
अच्छा अच्छा, हो का?
आणि आपलं हे घ्या, असं आपलं ब्लू कॉपर घ्यायचं, टेप्टोसायक्लिन घ्यायचं ज्यावेळेस जास्त पाणी राहते त्यावेळेस, म्हणजे त्या हिशोबानं.
अच्छा अच्छा, हं हं. आणि फवारणी टोटल किती झालेली आहे आता?
माझी सात फवारणी झाली आहे.
आता याच्यानंतर पुन्हा अजून फवारणी होईल?
आता सध्याच नाही होत, पण जेव्हा आम्ही फडतरचं नियोजन करू तेव्हा याला पुन्हा फवारणी करावं लागेल याला.
हो. ह्या वर्षीचा जो पाऊस आहे, आता तुम्ही आता त्या पावसाने असं झाला झालाच असाल, म्हणजे बाकी शेतकऱ्यांना तर असा पंधरा किंवा वीस बोंडाच्या वर बोंड नाही आहे पारंपरिक शेतीमध्ये, किंवा आता बो पाती आली होती ती सुद्धा आता पूर्ण गळली, ही जे उष्णता वाढली आता ह्या दोन तीन दिवसात त्यामुळं.
हो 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 हा
तर तुमच्या प्लॉटमध्ये काही असा प्रादुर्भाव दिसून नाही राहिला?
आहे ना, पस्तीस चाळीस बोंड तर माझे असेच सडले आहे ह्या पाण्यामुळं.
हा, म्हणजे पावसाच्यानं तुमचं हे सड झालेलीच आहे.
पस्तीस चाळीस बोंड असेच सडले ह्या पाण्यामुळं.
बापरे, म्हणजे हे जर वातावरण व्यवस्थित असतं, हो का, म्हणजे निसर्गानं जर तुम्हाला साथ दिली असती तर हे चार पाच क्विंटल पुन्हा प्लस प्लस राहिले असते, त्यामुळे काही विषयच नाही.
हो, मला चार पाच क्विंटलचा तर दणका आताच बसला. हो, पुन्हा वाढला, प्लस झालं असतं, मला प्लस झालं असतं. हो,
तर बघा शेतकरी बंधूंनो, फक्त माल तुम्हाला किंवा फक्त बोंड दाखवण्याचा प्रयत्न इथे नाही आहे, पण हे सगळं दिसत असताना गजानन भाऊची इथे मेहनत आणि नियोजनसुद्धा आहे. हे जर नियोजनानं तुम्ही व्यवस्थित केलं तर नक्कीच तुम्हीसुद्धा गजानन भाऊ एवढाच ॲव्हरेज तुमच्या शेतामध्ये घेऊ शकता. म्हणून शेतकऱ्यांनी पुढील वर्षी हंगामामध्ये हीच पद्धत जर वापरली तर शेतकऱ्याला उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि पारंपरिक शेतीला थोडंसं बाजूला करून आपण आपलं नियोजन करत असलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे.
आणि मला एक आणखी सांगायचं आहे, जे बाकी याच्यामध्ये सांगते पॅटर्नमध्ये का बुवा तुम्ही ते गडफांदी काढा, तर ह्या माझ्या गडफांदीला बोंड पा किती आहे.
हं, हं. हो हो, बोंडाची संख्या खूप आहे.
ही माझी गडफांदी आहे आणि याला बोंड पा किती आहे.
आणि ही गडफांदी म्हणजे एका आपल्या पारंपरिक शेती जे करणारी जी पद्धत जी आहे तर त्या एका झाडाला हे एवढे बोंड आता येऊन आहे, पण तुमच्या एका फांदीला एवढे बोंडे आले आणि बाकी फांद्या तर ह्या वेगळ्या आहे.
हां हा हो, वेगळे आहे.
त्यामुळे निश्चितच हे प्रशंसा करण्यायोग्यच प्लॉट आहे आणि खरंच कौतुक झालं पाहिजे ह्या विषयाचं.
हा हे हा हा हा,
बाकी शेतकऱ्यांनासुद्धा माझं म्हणणं आहे की तुम्हीसुद्धा जर तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल तर गजानन भाऊ तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच करतील.
जरूर जरूर.
आणि मला वाटते यवतमाळ ते धामणगाव रोडवरच यांचा प्लॉट आहे, तुम्ही येण्या जाण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर आहेच, रोड टच आहे.
हो.
आणि त्यानंतर जर समजा तुम्हाला गजानन भाऊ मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला जर नंबर मोबाईल नंबर म्हणजे शेतकऱ्यांना आपला लागणार आहे, तुम्ही मोबाईल नंबर आपल्या शेतकऱ्याला सांगा.
हो हो, तर माझा नंबर आहे पंच्याहत्तर डबल आठ पंच्याहत्तर झिरो पंच्याहत्तर तीन.
बरं, ठीक आहे सर.
हां.
शेतकरी बनव धन्यवाद, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.